नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक किलो चॉकलेट फ्लेवर केकची डिझाईन बघणार आहोत आणि ही डिझाईन कस्टमरने मला पाठवलेली आहे. अगदी तसाच आपण इथे केक बनवून रेडी करणार आहोत. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक किलोचा जो बेस आहे तो अगोदरच बेक करून घेतलेला होता आणि त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्यासुद्धा कटिंग करून घेतलेल्या होत्या. आ, इथे बघू शकता एक किलोचा जो बेस आहे तो मी घेतलेला आहे. खाली थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती जे आपण कट करून घेतलेली लेअर आहे ती ठेवून द्यायची आहे आणि इथे मी शुगर सिरप घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं चॉकलेट सिरपसुद्धा टाकून घेऊ शकता आणि याने सोकिंग आपल्याला या केकचं करायचं आहे. सोकिंग केल्यानंतर जी केकची टेस्ट आहे ती खूप छान लागते. इथे माझं सोकिंग करून झालेलं आहे आणि हे चॉकलेट गनाश आहे ते सुद्धा मी अगोदरच बनवून इथे घेतलं होतं आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं टाकून घ्यायचं आहे. याने काय होते, जी केकची टेस्ट आहे ती खूपच चांगली लागते. आणि आता आपण याच्यावरती क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. सगळीकडे क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम तुम्ही कस्टमरच्या डिमांडवरती लावू शकता. एक एक कस्टमर असे असते की त्यांना क्रीम जास्त आवडते आणि कोणाकोणाला क्रीम कमी आवडते. त्यामुळं मी नेहमी कस्टमरला विचारूनच क्रीम जे आहे ती यूज करते. तर इथे आपण इक्वल घ्यायचा आहे, जो स्पंज आहे तो आणि क्रीमसुद्धा मी तेवढीच घेतलेली आहे. आणि आता पॅलेट नाईफने मी सगळीकडे क्रीम छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती चॉकलेट गनाश टाकून घ्यायचं आहे आणि चॉकलेट गनाश दोन ते तीन चमचे होतील इतकं टाकायचं आहे. मोठ्या केकला थोडंसं गनाश जास्त लागतं आणि छोट्या केकला थोडंसं कमी यूज होतं. तर इथे मी दोन चमचे मोठे टाकून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला पॅलेट नाईफने सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी सगळीकडे चॉकलेट गनाश स्प्रेड करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरती जे चॉकलेटचे चोको चिप्स भेटतात ते याच्यावरती टाकून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मी व्हाईट कलरचे जे चोको चिप्स भेटतात ते इथे टाकलेले आहेत. इथे आपले चॉकलेटचे चोको चिप्स टाकून झालेले आहेत. आपण आता याच्यावरती दुसरी लेअर सेट करून घेऊयात. सोबतच लेअर सेट करत असताना आपण खालून जे क्रीम आहे ते सुद्धा स्प्रेड करून घ्यायचं आहे. याने काय होते, ज्या लेयर्स आहेत त्या व्यवस्थित अशा सेट होतात. इथे मी शुगर सिरपने थोडंसं सोक करून घेतलेलं आहे.
इथे सोकिंग करून झालेलं आहे. आता आपण थोडीशी क्रीम याच्यावरती लावून घेऊयात आणि बघू शकता मी सगळीकडे ही क्रीम जी आहे ती स्प्रेड करून घेतलेली आहे आणि सोबतच जे केकचं क्रम कोटिंग आहे ते सुद्धा मी इथे करून घेतलेलं आहे. आणि यानंतर एक पाच ते दहा मिनिटासाठी मी हा केक फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. आता याच्यानंतर तुम्ही बघू शकता दहा मिनिटे झालेले आहेत आणि मी फ्रीजमधून केक बाहेर काढलेला आहे आणि इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. टिश्यू पेपरला थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे की तो सॉफ्ट होईल आणि त्याच्यावरती मी हा केक ठेवून आता आयसिंग करून घेणार आहे. याने काय होतं, जो बेस आहे तो आपला एका जागी स्थिर राहतो, इकडे तिकडे आयसिंग करताना अजिबात हलत नाही. म्हणून टिश्यू पेपर किंवा सुती कापडाचा वापर करायचा, त्याने आयसिंग खूप छान असं होतं. आणि इकडे बघू शकता क्रीम आपली सगळीकडे छान अशी स्प्रेड करून झालेली आहे. आता आपण पॅलेट नाईफच्या मदतीने सगळीकडे आपली जी क्रीम आहे ती व्यवस्थित अशी लावून घेऊयात. इथे मी सगळीकडे क्रीम लावून घेतलेली आहे आणि आता आपण एक वेळ पॅलेट नाईफ सगळीकडे फिरवून घ्यायचा आहे. पॅलेट नाईफ फिरवताना सगळीकडे हलक्या हाताने फिरवून घ्यायचा आहे आणि जर का वाटत असेल एक्स्ट्रा क्रीम आहे ती आपण काढून घेऊ शकतो. जर कमी असेल तरीसुद्धा आपण याच्यावरती अजून एक वेळ लावून घ्यायची आहे आणि मगच स्क्रॅपर फिरवायचा आहे. आता आपण इथे स्क्रॅपर घेतलेला आहे आणि स्क्रॅपरने छान असं सगळीकडे हलक्या हाताने फिरवायचं आहे आणि सोबतच जी वरची एक्स्ट्राची क्रीम आहे ती सुद्धा आपल्याला पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घ्यायची आहे. पॅलेट नाईफ प्रत्येक वेळी यूज करत असताना आपल्याला पॅलेट नाईफ क्लीन करूनच घ्यायचा आहे. त्याने काय होतं, जे आपण एक्स्ट्राची क्रीम काढून घेत असतो त्यावेळी पॅलेट नाईफसोबत फक्त थोडीच क्रीम येऊन जाते. जेव्हा आपण फिनिशिंग करत असतो तेव्हा फिनिशिंग व्यवस्थित असं होतं. इथे बघू शकता जे चॉकलेट गनाश मी बनवून घेतलं होतं ते पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण या केकवरती चॉकलेट गनाशच्या ड्रीप सोडून देणार आहोत. आणि चॉकलेट गनाशचा वापर करताना नेहमी एक वेळ गाळणीतून, चहाची जी गाळणी असते त्यातून गाळूनच घ्यायचं आहे. जे चॉकलेटचे छोटे छोटे क्रम्स असतात ते पायपिंग बॅगमध्ये अडकतात, म्हणून गाळणीने पहिल्यांदा गाळूनच घ्यायचं आहे गनाश. इथे बघू शकता सगळीकडे मी गनाश टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला जो पॅलेट नाईफ आहे तो एकदम क्लीन करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने सगळीकडे फिरवायचा आहे.
अशा पद्धतीने जे चॉकलेट गनाश आहे ते केकवरती छान असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. पॅलेट नाईफ नेहमी एका ठिकाणी ठेवला की उचलायचा नाही, नाहीतरी जी क्रीम आहे ती पॅलेट नाईफसोबत निघून येते. इथे बघू शकता आपलं चॉकलेट गनाश टाकून रेडी झालेलं आहे. आता आपण जे गार्निशिंगसाठी चॉकलेटचे अशा प्रकारचे फॅन बनवून इथे अगोदरच रेडी करून घेतले होते ते लावून घेऊयात. इथे मी दोन कलरमध्ये करून घेतलेले आहेत, एक डार्क कंपाऊंडचा आहे आणि एक व्हाईट कंपाऊंडचा आहे. इथे बघू शकता जे फॅन आहेत ते व्यवस्थित असे आपले सेट झालेले आहेत. चॉकलेट गार्निशिंगसाठी आपल्याला सिलिकॉनचे मोल्ड मार्केटमध्ये भेटतात, त्यामध्ये मी हे गार्निशिंग बनवून घेतलेलं आहे. इथे गार्निशिंगचे जे फॅन बनवलेले ते लावून रेडी झालेले आहेत. आणि आता मी इथे चॉकलेटचे जे रोल्स असतात ते मी इथे ठेवून दिलेले आहेत आणि थोडेसे सिल्वर कलरमध्ये स्प्रिंकलसुद्धा टाकून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, जर का चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कस्टमरने जसा फोटो पाठवला होता तसाच हा केक बनवून रेडी झालेला आहे की नाही तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.